नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. नाही, एडिट होत होतो. अहमदनगर दक्षिण लोकसभेचे प्रबुद्ध रिपब्लिकन पार्टीचे अधिकृत उमेदवार सौ आरती किशोरकुमार हालदार या लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या असून त्यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेत प्रचाराची आघाडी घेतली आहे. अहमदनगर दक्षिण लोकसभेच्या 25 उमेदवारांपैकी त्या एकमेव महिला उमेदवार आहेत. त्यामुळे आपणच अहमदनगर दक्षिण लोकसभा निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने विजयी होऊ असा विश्वास माध्यमांशी बोलताना त्यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी आरती हालदार अहमदनगर दक्षिण लोकसभा निवडणूक लढवत आहे आणि माझं चिन्ह आहे रिक्षा, अनुक्रमांक आहे 4. आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की मला बहुमताने निवडून द्यावा. मी महिलांसाठी न्याय हक्काची लढाई लढणार, त्यांना न्याय हक्क मिळवून देणार. 62,000 शाळा जे सरकारने विकायला काढले त्याला थांबवणार. नगर MIDCमध्ये जे कंपन्या बंद झालेल्या आहेत ते कंपन्या सुरू करून नवीन कंपन्या आणणार, जेणेकरून आपल्या लोकांना बाहेर कामधंद्यासाठी जावं लागणार नाही. नगरचे रस्ते व्यवस्थित करणार, शेतकऱ्यांना त्यांचे मूलभूत अधिकार आणि त्यांच्या मालाला चांगला भाव आणि पाण्याची व्यवस्था करून देणार. सर्वांसाठी मोफत शिक्षण व उच्च शिक्षण करून देणार. बाकीचे जेवढेही काही मुद्दे असतील जे माझे मतदारसंघ माझ्यापर्यंत आणतील ते सगळे त्यांचे प्रॉब्लेम मी नेहमी सॉल्व करत राहणार, अशी मी तुम्हाला सर्वांना हमी भरते आणि प्रत्येकाला विनंती करते, अहमदनगर दक्षिणचे मतदार बंधू बहिणींना विनंती करते की मला बहुमताने निवडून द्यावे. जसं मी माझं कुटुंब सांभाळते त्याचप्रमाणे मी माझ्या सर्व मतदार बंधू बहिणी आणि मतदारसंघाला, अहमदनगर जिल्ह्याला सांभाळेल असं मी सर्वांना हमी भरते. धन्यवाद.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.